काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात लिंगैक्य श्री तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींची 7वी पुण्यतिथी साजरी. S.V.C.S. High school व कनिष्ठ महाविद्यालय MIDC Solapur येथील शिक्षण संकुलात लिंगैक्य श्री तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या 7व्या पुण्यराधनानिमित्त भव्य पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे व पालखीचे पूजन काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते करण्यात आले. यासमयी संस्थेचे सचिव आदरणीय श्री S.G. Swami sir, संस्थेचे संचालक आदरणीय डॉक्टर राजेंद्र घुली साहेब, प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक आदरणीय श्री S.K. Mhamane sir, उपमुख्याध्यापक श्री धनंजय नकाते सर, पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर आदी उपस्थित होते. सर्वप्रथम प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री S.K. Mhamane sir यांनी प्रशालेच्या वतीने काशीपीठाचे परमपूज्य महास्वामीजीचे प्रशालेच्या वतीने पुष्पमाला अर्पण करून शुभाशीर्वाद घेतले. काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्यासमोर प्रशालेतील मुलींच्या नृत्य पथकाने व मुलींच्या लेझिम पथकाने अप्रतिम नृत्य सादर करून पूज्य महास्वामीजींचे मन जिंकले. पूज्य महास्वामीजीने प्रशालेतील मिरवणुकीत सहभागी झालेल्या मुलींच्या नृत्य व लेझिम पथकाला प्रत्येकी 1000 रुपयाचे रोख बक्षीस देऊन कौतुक केले. तदनंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत प्रशालेतील मुलामुलींचा लेझिम पथक, मुलींचा समूह नृत्य, शिक्षकांचा लेझिम पथक व रथामध्ये महास्वामीजींची प्रतिमा, शंकर पार्वती व महास्वामीजींची वेशभूषा परिधान केलेले विद्यार्थी सहभागी झाले होते. ही मिरवणूक राजीवनगर, किसान नगर, साईनगर, मल्लिकार्जुन नगर या मार्गावरून काढण्यात आली. या परिसरातील पालक भक्तगण यांनी मिरवणुकीचे स्वागत केले. मिरवणूक सहभागी विद्यार्थ्यांना मार्गात शाळेचे पालक श्री अन्नप्पा शंकर माळी व भक्तांनी विद्यार्थ्यांना चहा व खाऊ वाटप केले. वीर तपस्वी मंदिरात मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी विद्यार्थ्यांना महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. या मिरवणुकीत प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक आदरणीय श्री S.K. Mhamane sir, उपमुख्याध्यापक आदरणीय श्री धनंजय नकाते सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री संतोष तारके सर व प्रशालेतील सर्व कर्मचारी, पालकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.